नमस्कार बाळांनो. बघा बाळांनो, माझ्यासमोर काय दिसतंय तुम्हाला? छान छान हिरवगार. बघा बाळांनो, मी काय केलं आहे, ही जी पोतीची पानं म्हणतात की नाही, ती एका छान छोट्याशा बकेटमध्ये लावलीत बाळांनो. बघा किती छान छान पानं आलीत की नाही. याला आळूची पानं पण म्हणतात बाळांनो. बघा किती छान आकार आहे याच्यावाला, दिसतोय? हिरवी हिरवी गार पाने आहेत बाळांनो. तुम्ही पाहिले असतील बघा, तुमच्या मम्मीनं कधी मंडईमधून आणले असतील, आहे का नाही, बाजारातून आणले असतील, तर ही पानं तुम्ही पाहिले असतील बाळांनो. आणि याच्या काय करतात बाळांनो, वड्या करतात याच्या छान बेसन पीठ ते लावून. आणि वड्या ह्या जी असतात ना, त्या तळून खूप छान लागतात बाळांनो. बघा आता ही पानं आहेत ना, हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायद्याची आहेत बाळांनो. ह्याच्यामध्ये काय कॅलरी कमी असतात ना, त्याच्यामुळं आपलं वजन नियंत्रणात राहते बाळांनो, म्हणजे वजन कमी व्हायला मदत होते बाळांनो. बघा, आणि जी मधुमेही लोक असतात ना, ज्यांना साखरेची बिमारी असते, तर त्या लोकांनी काय करायचं, या पानांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा बाळांनो. म्हणजे काय होतं, साखरेची जी पातळी आहे का नाही, ती नियंत्रणामध्ये राहते बाळांनो. आणि हृदयासाठी पण हे पानं खूप फायदेशीर असतात बाळांनो. बघा, तसे त्याच्यामध्ये काय असतात बाळांनो, भरपूर प्रमाणात फायबर असतात बाळांनो. फायबर असतात, मॅग्नीज असतात, पोटॅशियम असतात, म्हणून हे आपल्या आरोग्याला काय आहेत बाळांनो, खूप फायदेशीर पानं आहेत. बघा किती छान दिसते की नाही. बघा माझ्या कुंडीत किती छान आलीत बाळांनो. आता मी याची छान आळूच्या वड्याची मस्त भाजी करणार आहे बाळांनो, आणि तळूनसुद्धा खाणार आहे. बघा आवडले ना तुम्हाला हे पानं, छान दिसत आहेत की नाही बघा बाळांनो. आणि दमा असलेल्या लोकांनी आपल्या आहारामध्ये ही आळूची पानं खायची नाही बरं का बाळांनो. बघा अशी हे आळूची पानं आहेत. आवडला तुम्हाला व्हिडिओ? बघा छान छान पानं आहेत, आहे की नाही. चला ओके.